जर पोरं शिकले तर ठीक आहे, नाही शिकले तर हेच करायचं, कारण आम्ही कुठल्याही नोकरदाराला कमी नाही आहे. 2 नोकरदारा इतके पैसे आम्ही स्वतः दोघं कमवतात. कमाई भरपूर आहे याच्यामध्ये, म्हणून सुचलं की याच्यात मेहनत आहे पण पैसा भरपूर आहे. माझं शिक्षण नाही, माझे दुसरी तिसरी शिक्षण आहे, शिक्षण नाही झालेलं माझं काहीच. आपल्या नवऱ्याला आपण हातभार लावायचा, हिमतीनं काम करायचं, हिमतीनं राहायचं.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे, पैसा हेच सर्वस्व नाही, परंतु पैशाशिवाय सुद्धा पर्याय नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आज आपण एका अशा धाडसी महिलेची मुलाखत घेणार आहोत, त्यांचा व्यवसाय जाणून घेणार आहोत, ज्या महिलेनं समाज काय म्हणतो याला फाटा देत स्वतःच्या पायावर उभं राहून आपलं एक व्यावसायिक विश्व तयार केलं आहे. सकाळी 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत कष्ट करून त्यामधून मिळणारा मोबदला आज अवर्णनीय आहे. या ताईंनी त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रासमोर एक आदर्श ठेवला आहे. मग त्या व्यवसाय कोणता करतात, कसा करतात आणि त्यामधून मिळणारं उत्पादन किती, आज आपण सविस्तर पाहणार आहोत. ताई, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना आणि प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव अश्विनी वसंत पटाईत. मी प्रॉपर राहणारी बीड जिल्हा, तालुका केज आणि विडा माझं प्रॉपर गाव आहे. पण मग हल्ली मुक्काम माझा छत्रपती संभाजीनगरला आहे. माझा भाजीपाल्याचा व्यवसाय, त्याला आठ वर्ष झालं माझं इथं सुरू केलेलं मी व्यवसाय.
प्रॉपर किती दिवसापासून हा व्यवसाय करता भाजीपाल्याचा?
8 वर्ष झालं, 8 वर्ष झालं आम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करतो त्याला.
आता तुमचं गाव तर प्रॉपर बीड जिल्ह्यात केज तालुक्यात आहे.
हा, विडा.
मग संभाजीनगरमध्ये येऊन व्यवसायाचं म्हणजे हे धोरण कसं?
की इथं आल्याच्या नंतर बाबा समजा असं एक दिवस माल आणून पाहिला, मग एक दिवस माल आणून पाहिल्याच्या नंतर आम्ही पहिल्यांदा 1000 रुपयाचा माल आणला, त्याच्यामध्ये 500 रुपये कमवले. मग आम्हाला सवय पडली का बाबा ह्याच्यामध्ये कमाई भरपूर म्हणून. मग आम्ही वाढवत वाढवत हजारापासून स्टार्टिंग केली होती. मग आम्ही वाढवत वाढवत 20,000पर्यंत गेलोत माल आणण्यात. मग 20,000पासून मग आता चालू आहे समजा. पहिल्यांदा माल आणला 1000 रुपयाचा आणला, मग त्याच्यामध्ये कमवत कमवत कमवत.
आता तुम्ही आता सकाळी किती वाजता उठता, तुमचं शेड्यूल कसं आहे सांगा सविस्तर.
सकाळी 7ला उठतो. 7ला उठल्याच्या नंतर 8 वाजेपर्यंत घरातलं काम आवरतं, चहा वगैरे सगळं आवरतं. मग 8ला आम्ही मंडीला येतो. मग पहिले शेतकऱ्याची मंडी राहते, त्या मंडीला आम्ही माल घेतो पूर्ण, जेवढा भेटन तेव्हा शेतकऱ्याच्या मंडीला माल घेतो. त्याच्यानंतर मग इकडं मोठी जाधव मंडी म्हणून आहे, तिथं येतो. आणि मग जाधव मंडीला आल्याच्या नंतर राहिलेला बाकीचा माल तिथं घेतो. त्याच्यानंतर आम्ही 10-11 वाजेपर्यंत घरी जातो. 10-11 वाजेपर्यंत घरी गेल्याच्या नंतर मग दुकान वगैरे लावतो, पोरं वगैरे शाळेत सोडतो. त्याच्यानंतर मग बिझनेस सुरू होतो आमचा.
आता एक गोष्ट सांगा ताई, आतापर्यंत काय आपल्या खास करून महिला काय करतात, चूल आणि मूल, घराच्या बाहेर निघायचं नाही आणि लाजायचं.
हो. हा हा.
तुम्ही स्वतः गाडी चालवून तुम्ही एवढं मॅनेज करता, काय अनुभव सांगाल, गाडी कसं काय घ्यायचं ठरलं?
गाडी मला खूप आवडत होती किंवा मग असं चाललं होतं बाहेर शिकायची हे, पण मग मला आवडत होती म्हणून माझ्या घरच्यांनी मला गाडी घेऊन दिली.
तुम्ही सध्या आता छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजीपाल्याचा व्यवसाय करता शहरामध्ये, कारण ट्रेड आहे काही वाटत नाही, परंतु तुम्ही जे खेडेगावातून बिलॉंग करता तर त्या खेडेगावातल्या तुमचे आई वडील असतील, सासू सासरे असतील किंवा गाववाले असतील, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या या व्यवसायाबद्दल?
हा, पहिले म्हणायचे ना की बाबा मुलगी असताना गाडी चालवती किंवा मुलगी असताना असं हे करती, पहिले पहिले हे करायचे, पण आम्ही मनावर नाही घेतलं. आम्ही आमचं चालू ठेवलं, आम्ही आमचं हे केलं. तर मग आता काही नाही. आता समजा त्यांना वाटतं की बाबा काहीतरी करते, चांगलं करते, तिच्या तिच्या स्वतःच्या पायावर उभा राहते, असं त्यांना पण वाटतं. आता पहिले पहिले ठेवायचे पाहुणे रावळे नावं ठेवायचे, सासू सासरे म्हणायचे का आपल्याच घराच्या बाहेर कुणी निघत नाही किंवा मग असं कुणी करत नाही, असं म्हणायचे पहिले ते पण. पण आता काही नाही, आता सगळ्यांना माहित पडलं, आता ते पण मग हे आहे ते.
ताई, आता तुम्ही जवळपास एक टेम्पोभर माल भरलेला आहे, त्याची विकण्याची पद्धत कशी?
हा. आम्ही इथून गेल्याच्या नंतर आता किती 12 वाजले, इथून गेल्याच्या नंतर दिवसभर दुकान वगैरे लावतो, थोडं थोडं गिऱ्हाईक चालू राहतं, पण आम्हाला संध्याकाळ पूर्ण सेल राहतं मालाचं. संध्याकाळ 4च्या नंतर पूर्ण धंदा राहतो आमचा. 4च्या नंतर सगळा विकून जातो माल.
ताई, आता भाव कसे चालू आहेत आता सध्या मार्केटला भाजीपाल्याचे?
आता प्रत्येक भाव 80, 70 80, 70 80 रुपये प्रत्येक भाज्याचे भाव चालू आहेत. किंवा पालेभाज्या 15ला, 20ला, 10ला गड्डी चालू आहे आता पालेभाज्याची पण. कोथिंबीर वगैरे सगळं 10ला आहे. बटाटे 30-25 रुपये किलो विकता, कांदे 30-25 रुपये किलो विकता. हा.
तर आतापर्यंत जर आपला इतिहास आपण पाहिला तर शेतकरी भाजीपाला फक्त पिकू पिकूच परेशान आहे.
हा,
मग अशा वेळेस तुम्ही भाजीपाला विकायचा हे कसं काय निर्णय घेतला?
हे निर्णय घेतला का बाबा शेतकरी आतापर्यंत फक्त मेहनत करून आणि कष्ट करूनच मेलेला आहे सध्या. तर मग आपण असं ठरवलं का बाबा त्यांनी जे भाव इथं आणतात ते भाव आपल्याकडून जात नाही. त्यांनी किती 500ला कॅरेट आणतात, 500ला विकतात किंवा 400ला विकतात. तेच आम्ही जर व्यापार केला किंवा आमच्या हातावर गेलं तर त्याच 500च्या कॅरेटाचे 1000 रुपये बनतात, एका कॅरेटाचे 1000 रुपये बनतात. म्हणून आम्ही ह्याच्यातच निवड केली का बाबा हे त्यांना जे समजा आपण शेतकऱ्याकडून व्यापाऱ्याला जर कॅरेट दिलं तर 300ला 400लाच कॅरेट घेतात त्यांच्याकडून. जर आपण त्यांच्याकडून घेतलं तर 500, 600, 700ला कॅरेट घेतो. एका कॅरेट मागे 400-500 रुपये काढतो. म्हणून मग आपल्याला हे झालं म्हणून ठरवलं.
आता तुम्ही ह्या टेम्पो भरून माल घेतलाय, आता विकण्याची प्रक्रिया कशी, तुम्ही शेड्यूल कसं चालतं तुमचं
आता इथून गेल्याच्या नंतर माझे मिस्टर आणि मी दोघं पण चालवतो. त्याच्यानंतर पोरं वगैरे शाळेतून येतात, मग पोरं शाळेतून आल्यावर ते पण आम्हाला मदत करतात. मग आम्ही 10-11 वाजेपर्यंत चालवतो.
संध्याकाळी?
हा,
ताई काय होतं की काही महिला लाज वाटते किंवा बाहेर निघायचं नाही, अशा अनुषंगानं बाहेर निघत नाहीत, हाताला काम लागत नाही, अशा महिलांना काय सांगाल तुम्ही?
नाही लाजायचा प्रश्नच नाहीये, कारण आपल्याला फक्त दोन गोष्टी करायची नाही. पोटाची त्याच्यात काय लाज आहे. आपल्या नवऱ्याला आपण हातभार लावायचा, हिमतीनं काम करायचं, हिमतीनं राहायचं.
आता ही जी माल तुम्ही चालवलाय 18-20 हजाराची खरेदी, तर याच्यामधून साधारणतः नफा किती मिळतो आणि महिन्याकाठी त्याचं नियोजन कसं असतं?
हा हा, माझे ह्याच्यातून मला 4000 रुपये, 4-3 हजार रुपये रोजचे राहतात. 3-4 हजार रुपये.
सगळा खर्च जाऊन,
हो, सगळा खर्च जाऊन रोजचे 4000 रुपये. कारण दिवसाचा खर्च नाही म्हणलं तर 300-400 500 रुपये पुरत नाही दिवसभराचा खर्च.
त्यात गाडीचा हप्ता वगैरे,
ते मग बाकी 4000तून मग ते माग 4000 जे निघलेले राहतात ते 4000 रुपयातून मग पाठीमाग महिन्याच्या महिन्याला त्याच्यातून खर्च करायचे.
ते गाडीचा हप्ता वगैरे.
हो,
आता तुम्ही दोघं नवरा बायको मिळून अतिशय सुंदर कष्ट करता, पैसे कमवता. काय नियोजन आहे तुमचं भविष्यातलं, तुम्हाला म्हणजे काय वाटतं?
काही नाही, कारण जर पोरं शिकले तर ठीक आहे, नाही शिकले तर हेच करायचं. कारण आम्ही कुठल्याही नोकरदाराला कमी नाहीये. दोन नोकरदारा इतके पैसे आम्ही स्वतः दोघं कमवतो.
आता एक सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की पैसा सगळ्यालाच प्यारा आहे, पैसा कमवला पाहिजे, कष्टानं कमवला पाहिजे, जे की तुम्ही जोडीनं कमवत आहात. परंतु एक गोष्ट आहे, तुमच्या धाडसाची दाद द्यावं लागेल. स्वतः गाडी चालवून कॅरेट उचलतात, मंडीमध्ये व्यापाऱ्यांशी चर्चा करतात, गाजगीज करून कमी पैशात घेण्याचा प्रयत्न करतात. हे धाडस कुठून आलं, काय सांगाल त्याबद्दल?
हा, असंच पहिलं काही कळत नव्हतं, शिकत शिकत धाडस आलं. आणि आपण जर बाहेर पडलो तर मनानेच धाडस होतं. असं काही पहिल्यापासून आपण काही केलेलं नसतं किंवा काही नसतं, पण जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा मनानेच हिंमत येते आपल्यामध्ये. फक्त शरीरानं महिला असते, आपण जर करायला लागलं तर कुठल्याही गड्यापेक्षा कमी नसतो किंवा आपण त्यांच्यापेक्षा जास्त पैसे कमवतो. फक्त हिमतीनं केल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी हिमतीनं केल्या पाहिजे. हिंमत जर धरली तर सगळं काही होतं.
आता शेतकरी माल पिकवतात, त्यांच्या मालाला खूप कमी भाव लागतो, कारण तुम्ही जवळून पाहिले, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, त्यांचे काय व्यथा आहेत शेतकऱ्यांच्या?
काय शेतकरी नुसतं असंच कमवून मेलेला आहे. मी जवळून बघते, समजा ज्या त्यांना वस्तूला भाव हे कमीच असतात, ज्या त्यांना वस्तूला भाव असतात त्याच्यापेक्षा डबलीनं पैसा आम्ही काढतो. त्याच्यामुळे आम्ही आमची शेती पडीक पाडलेली, आम्ही हे बिझनेस सुरू केलेला आहे. कारण आम्ही शेती पण करून बघितलेली, काही भेटत नाही त्याच्यामध्ये, खूप काही केलेलं आहे.
आता एक काय होतं ताई, आता एक महिला म्हणून तुमचं प्रत्येक कार्य किंवा तुमची प्रत्येक कृती अनुकरणीय आहे आणि तुमचं हे अनुकरण पूर्ण महाराष्ट्र करणार आहे. तुमच्यासारख्या जी महिला आहेत ज्या घरात बसलेल्या आहेत, काही लाज वाटण्यामुळे किंवा घरात काही इतर कारणामुळे बाहेर निघत नाहीत, अशा महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, त्यांनी बाहेर निघावं, माझ्यासारखं काम करावं, कष्ट करावं, ह्याच्यात त्यांचा फायदा आहे. कारण का तर लाज जर वाटली तर आपल्याला कोणी काही एक रुपया देत आहे का आणून? त्यांना लाज बी वाटली, काही वाटलं तर जे ते आपली परिस्थिती आपल्याला बाहेर काढणं पडते. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करावं, काहीतरी व्यवसाय करावा, भाजीपाल्याचा म्हणा किंवा दुसरा काही म्हणा, व्यवसाय करावा त्यांनी. कारण लोकांची ड्युटी करण्यात अर्थ नाहीये. काही शेवायाचं करा, पाणीपुरीचं करा, महिलांसाठी खूप काम आहे, सिलाई मिशन आहे, काही पण काही पण आहे, या काही पण जे त्यांना वाटेल ते करावं, पण मग व्यवसाय करावं, व्यवसायामध्ये फायदा आहे. असं ड्युटी करण्यात ह्याच्यात अर्थ नाहीये लोकांच्या मध्ये.
ताई, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे पूर्ण?
माझं शिक्षण नाही, माझे दुसरी तिसरी शिक्षण आहे, शिक्षण नाही झालेलं माझं काहीच, म्हणूनच मला हा बिझनेस सुचला.
ताई, तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्याकडे कसं पाहता?
मला असं म्हणजे स्वतः माझं मी मेहनत करते, स्वतः पैसे कमवता, मग मला असं की बाबा आपल्याला चार पैसे कुणाला मागायला नको वाटतात, म्हणून मग महिला काही पण करतात, आपल्याला एवढी गोष्ट करायला काही जड नाही ना. महिला कुठं काही पोलीस भरतीमध्ये किंवा काही मध्ये, मग आपलं शिक्षण नाही तर आपल्याला हेच असं छान वाटलं.
पोलीस भरती वगैरे का केली नाही बरं ताई तुम्ही?
कारण माझ्या आईवडिलाची परिस्थिती नव्हती मला शिकवण्याची, मग माझं शिक्षण नाही झालेलं, मला खूप आवड होती की बाबा काहीतरी शिक्षण झालं असतं तर करावं, पण मग शिक्षण नसल्यामुळे माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. आणि पोलीस वगैरे बी झालं तरी पण मग ते जे मी करते का ह्याच्यात मला म्हणजे खूप अभिमान आहे की त्यांच्यापेक्षा जास्त महिन्याला पैसा कमवते मी, त्यांच्यापेक्षा जास्त कमवते. आणि मेन म्हणजे त्यांचे तरी असं असतंय की महिन्याला पगार होणे किंवा काही होणे, माझं रोजचं आहे, मला रोजचे पैसे घालवायचे, संध्याकाळ मोकळे करायचे, एवढे. रोजचे सकाळी मालाला टाकायचे आणि आपले पैसे आपल्याला संध्याकाळ रोजचे मोकळे.
आता तुम्ही एक महिला म्हणून लोक आदरानं पाहतात का तुम्हाला असं काही वाटतं की मी व्यवसाय उगाच करायला, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, आपल्याला आधाराने पाहतात की बाबा सगळे मला मंडीत पण गेल्यावर म्हणतात की छान करता किंवा लेडीज असून तुम्ही एवढं धाडीस ठेवता, असं तसं सगळे छान बोलतात मला.
आता एवढी जीवाची दगदग, त्रास, वरून महिला, काय तुमचं कौतुक कसं करावं बरं ताई? म्हणजे मी आता मुलाखत घेतोय, तुमचा कॉन्फिडन्स मी पाहतोय की त्या चरण सीमेवर आहे. जर
हे बघा, आपल्या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक महिला ऊस तोडायला दिलेल्या आहेत, त्यांना पहाटे 4 वाजल्यापासून ऊस तोडावा लागतो, तर आपल्याला 8 वाजल्यापासून भाजीपाला विकायला काय अडचण आहे? हा, 8 वाजल्यापासून, 8ला तर एवढं काही नसतं, काही वाटत पण नाहीये. मग आपण 8 वाजल्यापासून हा बिझनेस केला तर काहीच नाही ना. 4 वाजल्यापासून लोक ऊस तोडायला जातात किंवा त्यांचे लेकरं पाचराटात असतात किंवा काही असतात, मग ते करण्यापेक्षा हे निवड करा ना, भाजीपाल्याचं करा, दुसरा व्यवसाय करा, काहीतरी करा. पण मग असं जोडीनं काही पण करता येतंय आपले, जर आपल्याला मिस्टरांची साथ असेल तर काही पण करता येतंय ना.
मला सांगा की आता तुम्ही सकाळी 8 ते संध्याकाळी 10 तुमचा बिझी शेड्यूल असतो, मग तुम्ही स्वतःला वेळ कधी देता?
हा,
तुमचं शेड्यूल त्याबद्दल काय सांगाल? काही वाटत नाही नाराजी वगैरे काही?
नाही वाटत, कारण आम्ही आठवड्यात एक दिवस सुट्टी मारतो, 8 दिवसाचे एक दिवस फिरून वगैरे येतो, लेकरांना वेळ देतो, आम्ही वेळ घेतो आणि 8 दिवस परत जे आहे ते रुटीनमध्ये काम चालू ठेवतो.
प्रेक्षकांनो आणि महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींनो, अश्विनी ताईंनी 20,000 रुपये गुंतवून हा 8 वर्षापूर्वी जी व्यवसाय सुरू केला, आज त्या सकाळी पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठून माल आणतात आणि या स्टॉलवर विकतात. त्यांचे पती म्हणजे त्यांचा नवरा आणि त्या दोघं मिळून काम करतात आणि स्वतःचा बिझनेस करतात आणि या बिझनेसच्या माध्यमातून महिन्याकाठी तब्बल 60 ते 70 हजार रुपये कमवतात. याला म्हणायचं स्वाभिमान. कोण म्हणतं महिला स्वाभिमानी नाहीत? महिला सक्षमीकरणाचा जर सर्वोत्तम उदाहरण काही असेल तर अश्विनीताई आहेत. महाराष्ट्र शासन अश्विनीताईसारख्या होतकरू महिलांना, होतकरू मुलींना प्रोत्साहनपर बँकाच्या माध्यमातून सुद्धा कर्ज देतात. आपण फक्त बँकेशी कनेक्ट व्हायचे, बँकेला ही परिस्थिती सांगायची आणि व्यवसाय सुरू करायचा आहे. बाहेर लाज वाटती, लोक काय म्हणतील असं म्हणून जर तुम्ही घरात बसणार असाल तर तुमचं यश किंवा तुमची प्रगती खुंटणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अश्विनी ताईंनी समाज काय म्हणल या परिस्थितीला जो फाटा दिला, तीच परिस्थिती आज महाराष्ट्रात सर्व महिलांनी अनुकरण केलं पाहिजे आणि अनुभवली पाहिजे आणि त्यातून आपला उत्कर्ष साधला पाहिजे. हाच आजच्या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.